चला <laughs> चाललाच आम्ही आमच्या घरी. ए दीदी <laughs> चल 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 चल. आजीले म्हणा थांब ना, आजीच्या पायाला तर भवरायचं आहे. हा थांब म्हटलं तर नाही, घोड्यावर आली घोड्यावरच चालली आजी. लाईनी आजी उशिरा आली लवकर चालली. आजीले काम आहेत ना म्हणा, आता गेलाय ना म्हणा घरी, थांबली असती नाही तर.
हो ना, नाही तर काय मावशी थांबून जा ना. काय ताई उलट ताई आहे तर चांगलं आहे ना मग, ताईचं आहे तर कामाचं टेन्शन नाही आहे, थांबून जा.
नाही तिची कोरडोची इस्टेट आहे ना, चोर गीर लुटून नेतील म्हणून चालली ती, आहे ना हो पार्वती?
बर असंच समजा, आता नाही थांबत, खरंच नाही थांबत. कसं ते तेजस्वीनी गेलाय, मी नंतर सांगेन ना तुम्हाला आता शांततेत सगळं. ते आता काही गडबड काही सांगणं नाही झालं नाही तर अक्काला फोनवर सांगेन मी. ते थोडंसं म्हणजे वादच करून आली घरून, थोडं समजावंच लागते तिले. बारशाला येऊ ना आता. हां तसे बारशाला तिचं कामच राहील ना आता, आत्या नाव ठेवले तर बारशाला घेऊन येईन मी तिले. तेव्हा समजून सांगतो बाई प्रिया तिले चांगलं पद्धतशीर. सध्या माझ्या मन काही लागत नाही घरी, ते कसं चांगलं खुशी खुशी आली असती की नाही, मग मी पंधरा दिवस थांबली असती. पण ते अशी भांडण करून आल्याच्या ना कसं माझ्या मन लागत नाही ना, अर्ध मन इकडे अर्ध मन तिकडे. आता भांडण करून आली मग मला कालपासून काऊन गोष्ट काढली, आता वेळेवर सांगतो तर म्हणजे काय काय झालं काय? जाऊ दे अक्का, ते आपलंच नाणं खोटं आहे, जाऊ दे, मी सांगतो ना तुला फोनवर. हां ते एवढं टेन्शनचं काही नाही आहे.
हा मावशी काही नाही, आता भांडण होतच असते प्रत्येक घरी, एवढं काही नाही आहे. चार पाच दिवसावर तिला आपण शांत झाला की चालली जाईन.
हो फोन करतो भाऊ माई मला तसं आता सांग, आता सांगतो मला वक्तावर. नेऊन दे मावशीला, गाडीत बसून देतो, मग गाडी लोक थांबजो. <laughs> नाही थांबला तरी चालते, मी काय ना वाडी आहे काय वा अक्का, तरी ड्युटी आहे ना. बरं येतो मग. हा बाई प्रिया काळजी घे हो बाई.
हो काळजी घेणारे आहेत ना, आई आहे, माझी आई आहे, हे आई आहेत, दोघी मजा आहे दोन्ही इनी मिळून माझी मस्त काळजी घेऊन राहिल्या मावशीले म्हटलं, काहीच काम करू देत नाहीत मला. हो बाळाच्या दोन्ही आज्या.
हो मग नाही तर काय, डिलिव्हरीत काम करत असते काय हो प्रिया? आता नको करू काम लवकर, आता हाय ना करणाऱ्या दोघी दोघी नाही या, तीन चार महिना लोक मस्त आराम कर आता, मग पुढे आयुष्यभर कामच करणार. आताच आराम खायला भेटते, तसं थोडी आराम देते कोणी बाईच्या जातीले, तर आरामच नाही आहे, आयुष्यभर काम करावं लागते बाईले. हे डिलिव्हरीचा चान्स भेटते आराम करायचा, आता घ्या करून. हम्म चल ना मग येतो येतो येईन बाई. हो बाई या हो.
हां झाले बापा कपडे धुणं. बाप रे बाप, किती कपडे धुवायला टाकले बाबा ना. काय सहा महिन्यापासून कपडे धुतले नव्हते काय मी दोघांनी. हं? लगे माझ्या मम्मीनं फोन द्या तिथून माझ्या पप्पाले, तेजस्वीने कपडे धुवायला लावजा म्हणे. सांगा काय करावं आता, माझे तर इतके पाय गळून गेले ना कामं करू करू, भूकही खूप लागली बापा आता.
बापरे, एवढे कामं तुम्ही कधी घरी नाही केले. माझ्या सासूने मला कामं एवढे नाही सांगितले बापा एकट्या. त्या दोघींनी नाही सांगितले, किती खराब असतील त्या स्वभावानं, एवढं काम ते सांगत मला. बापरे, एवढं किशोरचं पण नव्हतं ऐकत मी. इथे तर खूपच कपडे धुवा लागले. आई ग, माझा पाय खूप दुखत आहे गड्या, काय करू, खूप थंडी भरली माझ्या अंगात. अरे बापरे, चल बापा, आता जागा पण नाही आहे वाळू घालायला. हं, थोड्या वेळानं वाळू घालते, हे वाळले किती वाळू घालते. आई पण मम्मी पण येणार आहे ना आज. हो मम्मी येणार आहे. अजून म्हणीन धुतली की नाही धुतली म्हणून. कालच गेली ना, आज लगे येणार आहे. म्हटलं काय ते का म्हटलं चार पाच दिवस चांगली. बापरे, मला जॉबवरही जावं लागते परवापासून. कसं होईल आता माझं? सांगूनच द्यावं लागेल तिला की माझं सिलेक्शन झालं बाई जॉबसाठी आणि मला जॉब लागला आणि आता मी जात जाईन. बस सकाळी नऊ वाजता गेली की डायरेक्ट सहा वाजताच घरी, मग कामापासून सुटका होऊन जाईन माझी. पण सांगावं लागेलच मम्मीला, नाही तर मग अजून न सांगता कसं काय करा जॉब म्हणणार नाही का रोजच्या रोज कुठे चालली कुठे चालली. जाय टेन्शनच नाही. आणि चांगलं पेमेंट वाढले की मग तो अलगच खोली करते मी. यांची किटकिटच नको मला. Kit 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 लोक भीन झालं माझं सगळं. एकटं राहायचं आहे मला आता सरांपासून लांब आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, स्वतःचं करिअर करून दाखवायचं आहे या सगळ्यांना. खूपच मला हलकट समजून राहिली. त्यांना काय वाटते त्यांच्याच पैशावर राहते का मी? हं? स्वतः एज्युकेशन एज्युकेशन झालेलं आहे म्हटलं, माझं शिक्षण झालेलं आहे, शिकलेली आहे मी एवढी. मग घमंड आहे म्हणजे तेजस्वीला. हो आहे मला घमंड, त्या शिक्षणाचा घमंड आहे मला, माझ्या माझा पैसे कमवायला घमंड आहे मला. ती साहेब छान आहेत माझी, गेल्या गेल्या सिलेक्शन केलं माझं आणि ते पण छान मॅनेजरच्या पोस्टवर. <laughs> मला तर काजू म्हणे की तुला फक्त कम्प्युटर चालवायला वगैरे मिळून जाईल म्हणे जॉब. पण कशाला, माझं एज्युकेशन, माझी पर्सनॅलिटी, माझं माझं बोलण्याची अं, माझं बोलण्याची पद्धत सर्व बघितली त्यांनी. त्यांना समजलं की चांगली एज्युकेटेड मुलगी आहे, लगेच सिलेक्शन झालं माझं. किती हुशार आहे मी. हं. आता सांगते किशोररावला काय आहे तेजस्विनी, तर तुझ्यापेक्षा पुढे नाही गेली म्हणा तर नावाची तेजस्विनी नाही.
काय विचार करून राहिली हो तेजस्विनी? तुझ्या तोंडा पुढे तरी तुझे लक्ष नाही का?
अरे आली का तू? माझं लक्षच नाही. अगं ते त- खूप दमली ना ग मी. किती मोठे कपडे सांगितले ते धुवायला तू पप्पाला, बाप रे, ते एवढे कपडे धुवून दमली मी.
बस इथली शान दमली तू? हा? बाईची जात आहे, बाईले लय कामं करायला लागत असतात. फक्त कपडे सांगितले, स्वयंपाक तर नव्हताच. दगा आपल्या गाईला काय लागते? मी तर जेवण करून आली.
अगं वा गं वा, पाय ना घर कसं चकचक ठेवलं तर आरशासारखं. कालच तर गेली होती तू. म, मग सर्व कामं केली मी, दमू नाही का मी? मी काय राक्षस आहे का कुठचा? काही पण आपलं मला सवय नाही एवढ्या कामाची. माझ्या घरी मला एवढ्या कामं नव्हते सांगत.
असं तुझ्या घरी तुला काम नव्हते सांगत काऊन? तू तर म्हणस माझ्या घरचे लोक लय बेकार आहेत मम्मी, मला छेडतात, मला त्रास देतात. आता म्हणतो माझ्या घरी मला एवढं काम नव्हते सांगत.
अम, अम, म्हणजे अ, अगं पण मग आता अ, खटलं आहे पण मग करणारे पण म्हणजे करत होत्या ना गं ते, म्हणजे पण तरी पण अ, म्हणजे एवढं नव्हतं होत अ, कामं असं एकटीच्या भरोशावर. म, असं म्हणायचं आहे मला. तसे बेकारच आहेत ते, एवढे चांगले नाही आहेत. बरं जाऊ दे, काय म्हणते का मग प्रिया वहिनीची तब्येत कशी आहे, बेबी कसं आहे?
चांगलं आहे मस्त, वहिनी चांगली आहे, बाळी मस्त आहे. तुला आठवण काढत जाय वहिनी, काऊन नाही आली म्हणे तेजस्विनी ताई. तर काय सांगू तिले, तेजस्विनी भांडण करून आली म्हणे इथं.
काहून तू सांगितलं नाही का त्यांना मी आलेली आहे म्हणून? सांगितलं असेल म्हणूनच लवकर आली ना तू.
एवढं थोडी सांगितलं काय काय झालं आणि काय काय झालं तर चांगलं वाटते काय? काय सांगू देईल कोणा तोंडानं सांगू? जाजू एक दिवस जाजू कायले माझ्या संगत चालजो बारशाले. आता आत्या लागते म्हणे तर आत्याले आण जा नाव ठेवायले वाडाचं.
हो का मम्मी? <laughs> हो अगं मी आत्ता झाली नाही काय काय मी विसरूनच गेली होती या टेन्शन टेन्शनमध्ये. खरंच मम्मी अं, तोपर्यंत माझं पेमेंट नाही होणार गड्या, तर माझ्याच पैशाने मी तिला ड्रेस घेतला असता छोट्या बेबीला.
पेमेंट? कायचं पेमेंट?
अं, अ, अगं मम्मी मी तुला सांगणारच होती ते, मी काल इंटरव्ह्यू द्यायसाठी गेली होती तर जॉब लागला मला, तर उद्यापासून जॉईन व्हायचं आहे मला नऊ ते सहा वाजेपर्यंत.
काय तू नोकरीवर आहेस? आणि तुला कोण सांगितलं रिकामे धंदे करायचे? त्यासाठी मी काल गेली ना आज आली. मला माहित होतं ना रिकाम चोट धंदे करतो म्हणून. तू तुला कोणाला विचारून गेली तू? हा?
पप्पाला विचारलं होतं मी, त्यात काय रिकामचोट धंदे, मी काय कुठं पडून गेली होती काय? जॉबच करताय ना मी.
खबरदार कधी घरच्या बाहेर पाय टाकशील तर टांगा तोंड टाकीन ती.
अरे अरे वा मम्मी, तू तर क- फारच जबरदस्ती करून राहिली माझ्यावर. हे बघ मम्मी, माझं लग्न झालेलं आहे म्हटलं, समजलं ना तुला?
असं तू लग्न घरात नवऱ्याच्या घरी जाय ना मग. हा इथं काय लय पडली येऊन मग? अ, पडली तर पडली, वरून मला पागल करून राहिली. मी नोकरी करतो, मी अमुक करतो, मी ढामुक करतो, मी टमुक करतो. आवा घरी जाय, घरी संसार कर जाय ना. इथं काय आहे नोकरी करतो शाय नाही तोंडाची, एवढं चांगलं घर आहे, चांगला नवरा आहे, इथं काय उड्या मारतो भैताड तोंडाची, ऐकतच नाही.
मम्मी मला जास्त बोलू नको मम्मी तू, हं? मला खूप रडून राहिला मम्मी, तू कशा भाषेत माझ्यासोबत बोलून राहिली? हां तुला काय माहिती आहे माझ्या घरचं काय प्रॉब्लेम आहे तर? ते लोक मला हलकट बोलतात, हलकट पाहतात, त्यांना वाटतं त्याच्यासाठी मी काहीच करू शकत नाही. माझ्या शिक्षणाला सगळं चुना झाला मम्मी, सगळं चुना झाला शिक्षणाचा माझ्या. आणि प्लीज मला छाया प्रियंकाची उदाहरणं देऊ नको मम्मी, समजलं का? छाया प्रियंका एक नंबरच्या अडाण टप्पू बाया आहेत म्हणून त्यांच्या मागे मागे फिरतात त्या, त्यांना काहीच येत नाही. पण मी तशी नाही आहे ना, त्यांच्यासोबत बरोबरी करणार आहे का तू माझी छाया प्रियंकासोबत? त्या कुठे मी कुठे, माझं एवढं एज्युकेशन, हां काय कामाचं ते? काय तर म्हणजे त्याच्या घरी जाईन संसार कर.
अव तुला असंच करायचं होतं तर लग्नाले हो कायले म्हटलं त्या पहिले सांगती की मी नोकरी करतो, लग्न झाल्यावर भांडणं करून इथं येतो नोकरी करतो, काही वाटायला पाहिजे ना तुले? आम्ही जवळ खाऊन मरून जाऊ काय?
कशाला मरता तुम्ही? माझ्यामुळे मरता का तुम्ही? मी मरून जाऊ का? मी मरते, मी मरते. माझी प्रॉब्लेम आहे सर्वांना, माझी प्रॉब्लेम आहे, तिकडे माझी प्रॉब्लेम आहे, इकडे माझीच प्रॉब्लेम आहे. मी नको झाली तुम्हाला सर्व लोकांना, मी नको झाली का? मी वजन घेऊ का? मी मरून जाऊ का? हे बघ मम्मी, मला जॉब करू दे तू मुकाट्याने, समजलं का? माझे स्वप्न आहे, माझं ड्रीम आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे मला, दाखवायचं आहे मला साऱ्या जगाला की तेजस्विनी कुठेच कमी नाही आहे. अगं काहीतरी माझ्या नशिबात वेगळं लिहिलं असेल बहुतेक, काही आदर्श व्हायचा आहे मला प्रत्येक त्या स्त्रीचा, समजलं की जे स्त्री आज अशी काम बिचारी कमजोर आहे आणि बिचारी बिचारी अत्याचार होऊन राहिला, अशी अशा स्त्रीच्या समोर मला आदर्श म्हणून उभं राहायचं आहे की जेणेकरून त्यांनी माझ्याकडे बघून त्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे, ते मोटिवेट झालं पाहिजे माझ्याकडे बघून. असंच ड्रीम आहे माझं. मला खूप काही करायचं आहे माझ्या लाईफमध्ये. प्लीज तू माझी माझं पाय धरून ओढू नको बरं, मला करू दे काय करायचं आहे तर, मला मनमोकळेपणाने जगू दे मला, प्लीज प्लीज.
असं मग लग्न केलं ते ते नवऱ्याचं काय करतो?
अगं सोडलं मी त्याला. असं जरुरी आहे का लग्न केल्यावर पोरी शिकत नाहीत, जॉब करत नाहीत म्हणून? अगं जाऊ दे ना तिकडे, आपण दुसरी बायको करील करील नाही करीन तो. मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही आहे आता. मला एकटं जगायचं आहे, समजलं का? मला एकटं जगायचं आहे. मी जॉब करणार करणार म्हणजे करणारच.
लयच वाढ फावली गळ्या या काट्टीले, ऐकूच नाही रे जब्बर पोळी.
काय झालं पार्वती, काहून तिचं डोकं खराब करतो?
हा आले का तुम्ही? बरं झालं आले. पाहना कशी करून राहिली तर. अन का हो? तुम्हाला मी सांगून गेली तिच्यावर लक्ष ठेवायचं, तुम्ही काहीच कामाची नाही आहे. नोकरी लागली लागली म्हटलं तिने, नोकरी पाहायला गेली होती ती काल, फक्त एकच रात राहिली मी, ते इतका घोर झाला घरी या. तुम्हाला ते पप्पाला सांगून गेली मी, तुम्ही का झोपले होते का काय? तुम्ही कसं काय जाऊ दिलं तिने?
मला सांगलं तिनं, पण मला म्हणे मैत्रीच्या घरी चालली म्हणे. मला माहित नाही ती नोकरी पाहिली की म्हणून. मी जाऊ दिलं असतं मग तिने. तरी मी तिला म्हटलं बरं मी नेऊन देतो म्हणून, पण ते म्हणे नाही म्हणे मी जातो म्हणे.
सत्यानाश सगळा, काही कामाचा नाही हा माणूस. तिने तुम्हाला बनवलं, एक नंबर बदमाश पोरगी झाली आता. पाहिल्यांदा मी कशी जबरपणा करेल, नोकरी करतो म्हणते मी.
हे पाय पार्वती, तिच्या हातावर सोडून देतो, तू डोकं खराब करू नको तिचं.
मी डोकं खराब करू तिचं? अव तुम्हाला समजून नाही राहिला का दवा आपल्या काहीले? ती पोरगी येऊन पडली आपल्या उरावर.
काय करू शकतो आपण? हे पाय, लातो की भूत बातोसी नाही मानते. आपण आपल्या आईवडिलाचं कर्तव्य पूर्ण केलं, तिला समजवलो, पण जो समजत नाही त्याला समजून सोडून द्यायला लागते. तिला ठोकरा लागू दे, तिला दुनिया ठोकरा बसू दे चांगल्या, तर तिला समजीन. मी म्हणतो तिला लवकर करू दे, तिला पाहू दे जमाना कसा आहे, एकटं राहणं कसं आहे, लोक कसे आहेत जगात. आतापर्यंत ती लाडात वागली, इथं बी तिथं बी, तिला अनुभवच नाही आली, तिला लट्टेकट्टेच नाही पडले, म्हणून ती सुधारलीच नाही. तिला जमान्याचं तिला जरा पाहू दे आणि ठोकर लागू दे, मग हाच आपण तिला सांभाळायला लागलो. तर तशी ती पोरगी ऐकणार नाही.
काही करा पप्पा, जा जो आपल्या होणार नाचून राहिला. वा रे वा.